चला तर आम्ही आमच्या नेक्स्ट लोकेशनला निघालोय आणि इकडे पोहोचलो का आपण? पोहोचलो.
हा, पोहोचलो.
लिफ्ट ओपन करा लागेल इकडे. आता लिफ्ट ओपन करून निघालो. आधी काय रिक्षा बघावं लागेल ना ग? रिक्षा बघावं लागेल ना?
हा, रिक्षा बघतो ना आता, डायरेक्ट जाऊ.
चला, रिक्षा करायचं आहे आता आम्हाला त्या लोकेशनला जायला. मी एक्सप्लेन करणार नाही, तुम्ही डायरेक्ट लोकेशन बघायचं आहे व्हिडिओमध्ये. सो कंटिन्यू वॉच करा व्हिडिओ. हा, तर आता आम्ही निघालोय. आम्ही रिक्षा केली आणि इथून परत आम्हाला एका ठिकाणाहून परत चेंज करायची आहे रिक्षा. त्यामुळे मग मी तुला सांगते, मग मी तर डान्स डान्ससाठी यायचो आम्ही. मग तुम्ही हा माझ्या फ्रेंडचं होतं. इकडच्या एरियामध्ये मी ऑनलाईन खूप राहिलेली आहे आणि आता छान वाटायला लागले. सर्व इथं पाणीपुरी खायला.
हो, इथली पाणीपुरी छान लागते, छान लागते.
लय टेस्टी, लय टेस्टी.
आम्ही पण खातो रोज.
हा,
लवकर ये, लवकर. आम्ही आतमध्ये मंदिरात. लवकर ये.
तर तुम्ही पुण्यातले जर काही लोक असतील तर त्यांना हे लोकेशन कळालेलंच असेल की आम्ही कुठं आलोय. तर हे आहे स्वामीनारायणचं मंदिर आणि इथे आम्ही आलोय. तर इकडं आहे आपली स्नेहल. हॅलो, हाय. इकडे आहे स्नेहल, तिकडे आहे मी आणि इकडे आहे.
अं, त्याच्यावर पैसे पडले की विश पूर्ण होत असं काहीतरी आहे. बघ इकडे.
तर इथं असं आहे की ते जर त्या पावलांवरती जर पैसे पडले तर I think wish पूर्ण होते.
पैसे पडले. हा.
सो मी टेन रुपयाचा एक डॉलर होता तर तो टाकलाय, त्याच्यावरती पोहोचलेला आहे आणि मी जी विश मागितली ती माझ्या मनामध्ये आहे. I hope की ती पूर्ण हो.
हे बघा, हे दोघे मॅचिंग मॅचिंग झालेले आहेत आणि इकडं साक्षी आलेली आहे.
मोकळे कर. ते
तर आता आम्ही काय केलं माहितीये का, आम्ही कॉईन कॉईन टाकले.
माझे चाबी त्याच्यात टाक आणि
द्या बाई द्या. तर बराच वेळ आम्ही नुसतं फोटोशूट केलेले आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये ब्लॉगिंगचे शूट थोडेसे आणि ह्या दोघींचे फोटोनी जास्त माझं स्टोरेज फुल झालेलं आहे.
हो का?
हो हो का काय हो का दाखव का पोस्ट तुमच्या दोघींच्या आहे का?
नको.
अहो मी इन्स्टाला रील्स बनवते, पण ह्या दोघींच्या मनाचे इकडून शर्ट घे असंच.
आम्ही पोस्ट करत नाही, पण आम्हाला फोटो काढायला खूप आवडतं.
आणि पोस्ट काढायचे. हो, हेच करायचं होतं, हेच यासाठी आलो आपण, यासाठी आलो.
पण आम्ही आता पोस्ट करेल.
तर अशा पद्धतीने आज आम्ही कोणाचे तुझ्या,
फोनची चार्जिंग संपत आली तर बस झालं. तुझ्या
चला पॅकअप पॅकअप ये सीन कट कर दो.
आपला ब्लॉग लई जण बघणार आहे वाटतं.
का ग?
अं, आज जरा आपण जास्तच मेकअप बिकअप करून आलो असं वाटत नाही का? आहे ना,
म्हणजे रोज खराब दिसतो त्याच्यामुळं <laughs> बघत नाही बघू.
रोज आपण नॅचरल ब्युटी असतो ना. आज आज आम्ही मेकअप करून आलोय.
ए, मी हिने मेकअप केलाय, मी नाही मेकअप जास्त केला, मी लिपस्टिक लावले.
मी तर काहीच नाही केलं. ए, मी तरी कुठे केलं जास्त मेकअप?
असंच आहे, तीन बिघाड काम बिघाड.
हा मग काय,
तू मला माहितीये ब्लॉग चालू केला ना तू त्याच्यात फक्त स्वतःलाच बघते, बाकी काय बघ
मग कोणाला बघणार आहे सांगा? कॅमेरामध्ये आपण कोणाला बघतो? तुला बघू का मी अशी?
बघ ना. तर स्वामीनारायण मंदिरात मी फर्स्ट टाइम आले या दोघींसोबत. मला माहित पण नव्हतं, मी बऱ्याच वेळा पुण्याला आलेली आहे, राहिलेली आहे, पण मला माहित नव्हतं की कुठं आहे. पण आता मी पाहिलं, खूप सुंदर लोकेशन आहे. पुण्यामधले कोण कोण इथं आलेलं आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग, आजचं लोकेशन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका.